हे बघ.
आणि मोठी आहे का? आणि
आहे माग एक वही नाही, एक वही नाही, एक वही नाही.
कोणत्या राहिली?
S I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. V.
Very good, very good.
Very good. Thank you.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोलतीये
जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.
ए पुरी.
रोबाराजा हे चुकलेलं मोठं झालं.
नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. खूप खूप आहा आभार आपले. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक दिसत नाही.
ओके, बदली तू.
हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मंडळी, शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवरा शिवराय, हर महादेव. चला मंडळी, शिशेवरून पटापट खाली या, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दिदू नको ना तसं करू.
सध्या महाराष्ट्रात सगळीकडेच पाऊस दमदार चालू आहे. तुमच्याकडे कसं आहे सांगा सर्वजण. कमेंट अवश्य करा सगळ्यांनी शिशीवरून खाली येऊन.
चला लवकर लवकर जे कोणी पण ताई दादा वर असाल त्यांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय कळणार नाही ना की लाईव्हला कोण कोण आहे आणि कुठून लाईव्ह बघतात. पाऊस आहे का तुमच्याकडे?
आशीर्वाद निकूताई, मयूरताई हे तर सगळे गायबच झाले सध्या.
गायबच झालेत. मयूर ताई येत नाही त्यामुळे दादा ते पण येत नाहीत. निरंजन काका पण नाहीत येत आता.
माझी शेतकरी जीवन. नमस्कार ताई,
नमस्कार ताई, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? कशा आहात ताई?
तुमच्याकडे पाऊस कसा आहे ताई?
ताईचं नाव नाव काय ताईचं? सायली ताईच ना?
चला मंडळी, शिशीवरून पटापट खाली या, कमेंट करा.
माझे शेतकरी जीवन ताई म्हणतात, झालं जेवण, मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? ताई आम्ही पण मजेत. पाऊस आहे का? चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भरपूर पाऊस आहे, चार पाच दिवस झाले पाऊसच पाऊस आहे. माझं नाव अनिता. हो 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 ताई, विसरलेच ते, कन्फ्यूज तुमचे चॅनल बरेच चार पाच दिसतेत ना, त्यामुळं काय एवढं हेच होत नाही. पूजा ताईचं तेवढं लक्षात आहे नाव. नाव तुमचे.
चला मंडळी, शिशीवरून खाली या, पटापट कमेंट करत चला. नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
तुमच्याकडे पाऊस काय म्हणतोय? आमच्याकडं तरी मापातच आहे आम्हाला पाऊस, म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही आहे.
पाऊस मोठा नाही ताई, पण चालू आहे पाऊस. पाच सहा दिवसापासून आमच्याकडे पण कंटिन्यू चालू आहे. काय चाललेत काही शेतात कामं? पावसामुळं काही नसते ना कामं. शांत बस. नको. अनिता ताई म्हणतात सायली ताई ननदबाई आहेत. हो हो, तेच मला नंतर लक्षात आलं, अनिता ताईच वाटलं अगोदर, पण नंतर हो. चला मंडळी, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईव्हला नवीन असाल तर स्वागत आहे आपलं लाईव्हला. धन्यवाद.
मम्मी मला.
लाईव्ह
आणि ताई म्हणतात, कांदे लावायला रान नीट केलं होतं पण पावसानं बंद होईना, त्यामुळे बसूनच आहोत.
वाघाचा इचीचा
हो ताई, पावसामुळे काहीच कामं करता येत नाहीत.
इमेलचा
ताई म्हणतात एक नंबर लाईक डन.
उचीचा लुडुची एचाचा लुडुचीचा
धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. आणि तो ताई म्हणतात चला बाय बाय ताई, धन्यवाद, शुभरात्री लाईव्हला आल्याबद्दल.
लुडुची लुडुचीचा एकाचा एकाचा ऐरावतीचा ओनीचा ओघाचा
कोणचं?
तुमचे पण व्हिडिओ छान असतात ताई. हा
हो.
औताचा अंगठाचा अछोताचा कुकरीचा कुकराचा गुगपरीचा उघडाचा काय काय
कोणचं?
वन नाही चतुसईचा छछोचा जेजवानाचा
नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
जेजबलाचा पपंजीचा तोतवतीचा ठकुबाई तोतबाईचा ददोकाचा ददोकाचा दोदकराचा बोबाण्याचा तोतबल्याचा
नवीन असाल तर चला कर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे,
तोतबल्याचा तोतवाचा ददोकाचा दोत ननुरीचा पोपंतीचा पो पोपळ्याचा बोबग्याचा बोबटनाचा मोमक्याचा य यगेचुराचा गोगण्याचा नोनारायचा
हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. गणे रसाचा.
रसाचा नोनारायचा नोनारायचा
चला मंडळी, शिशरून खाली या पटापट. लाईक करा, कमेंट करा. मी
ववरणाचा छेछेराचा
मनीषा ताई आल्या, नमस्कार, स्वागत आहे आपलं लाईव्हला शेतकरी जोडीच्या.
छेछे
अगदी मनापासून नमस्कार ताई दादा.
काय काय
नमस्कार ताई.
जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
कोणचं कोणचं श
पाऊस आहे का मनीषा ताई?
छ
षटकार
छकाराचा
स
अनिता ताई म्हणतात नमस्कार मनीषा ताई.
समय
छुछुमाईचा रोहिणाचा चोताराचा
श क्षत्रिय
रताराचा छछतीचा न
हम्म.
न्य न्य
चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा मंडळी. मनीषा ताई म्हणतात नमस्कार ताई. अनिता ताई, मनीषा ताई नमस्कार म्हणतात.
ओ आ इ ई उ ऊ रु ए लु ए ऐ I ओ ओ औ अम आह क क ख ग ग वांगाई
मनीषा ताई आज लाईव्ह घेतली नाही का तुम्ही? मनीषा ताई म्हणतात आज नाही पाऊस, तिकडे आहे का?
द
हो ताई, इकडे पाऊस चालूच आहे.
वांगाई
मनीषा ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार.
ओ आ इ ई उ ऊ रु लु ए ऐ I ओ ओ औ ओम ओहो को खो गो गो वंगोल चो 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 no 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 no.
ताई तुमचं जेवण झालं का मनीषा ताई? सुरेश दादा नाही आले आणखी. Manisha ताई म्हणतात हो झालं माझं. हो का ताई?
वरती कोण बसलेलं आहे? आ वरती कोण बसलेलं आहे? माकड का?
ए आवाज कमी करा.
ते कोण आहे नाचणार?
होमवर्क मस्त चालू आहे. हो ताई, होमवर्क शाळेतून आल्यापासून कर कर कर, आता रोज बसावं लागतं घेऊन तिला.
मग तिथे पोरग
याच वर्षी
आय माझं नाव का सांगितलं?
मी नाही सांगितलं नाव, त्यांनीच ऐकलं तुझा आवाज. माझं नाव कशाला सांगितलं त्यांना? याच वर्षी टाकलंय तिला, एल के जीला आहे, त्यामुळे एवढं जरा अभ्यासाचं हे नाही घेऊन बसावं लागतं.
कुठे कुठे
चला मंडळी, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आई पप्पा बघू द्या ना.
हो.
नाही.
कशाला चालू कर. मनीषा ताई म्हणतात अभ्यास घ्यावाच लागतो. हो ना ताई, घ्यावाच लागतो लेकराचा अभ्यास. गिरण मोठी आहे का ताई तुमची का छोटी आहे?
मोबाईल बाद. नाही.
शांत बस. झाला का होमवर्क?
ओ अ
दिसतं का तुला?
कशाला दाखवली मला?
हो का ताई? ए गप ना दिदू. जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम आहे. हो का ताई? आमच्या गावात पण आहेत बरेच.
मम्मी, मी आज जास्त गोरे दिसायले ना?
हम्म.
हम्म.
मम्मी, मी आज गोरे दिसायले ना?
हो, गोरी दिसायली. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मनीषा ताई आज गेल्या होत्या का शेतात?
वर केले बघितले वर नाही जाणार. शाळेतून आले तर नक्की करतो मी उद्या.
शांत बस.
पण नाही ना. आता तू.
हो, गेले होते. काय केलं ताई आज शेतात?
ए, ते ठेवा ना बॅग मध्ये.
आमचं तर काय मूग आहे थोडासा, त्याच्या शेंगा आल्यात तोडायला, पण काही पाऊसच चालू आहे, त्यामुळं काही जाता येत नाही.
हे कुठं चालली? हे पुढे.
कांदे पण राहिलेत थोडेसे खुरपायचे. आमचे कारभारी फिरायला गेल्यामुळे मला जावे लागते शेतात. हो हो ताई. आमचं शेत जवळ नाही, जवळ आहे तिथं जास्त पाऊस झाला की नाही जाता, चिखल होतो आणि लांबच्या शेतात पायी चालत जाण्यासारखं नाही, खूप लांब आहे, वेळ लागतो. ताई म्हणतात, मनीषा ताई म्हणतात माझा झाला तोडायचा. हो का ताई, आमचा थोडासा आहे, तेच त्याला आल्या शेंगा वाळल्यात काही थोड्याफार, पण पावसामुळे काही जाताच येत नाही. सारखाच पाऊस चालू आहे. मनीषा ताई, तुम्ही घेतली नाही का लाईव्ह आज? किती होता मूग तुमचा? आमचं शेत जवळ असल्यामुळे काय नाही वाटत. हो ना ताई, आमचं थोडंसंच जवळ आहे आणि बाकीचं लांब आहे, त्यामुळं मग गाडीवरच जातो आम्ही. चालत जायला खूप वेळ लागतो. चला बाय, सर्वांचे आभार लाईव्हला आल्याबद्दल. मनीषा ताई बाय, शुभरात्री. बंद करते लाईव्ह. तुम्ही घेणार आहेत का लाईव्ह? पाऊस खूप आहे, त्यामुळे पाय नुसते चिखलात जात आहेत. हो ना ताई, पावसाच तसंच आहे, इकडं पण तसंच झालंय पावसाचं.
पप्पा, कुठं पाहतो नाही का? कुठं पाहतो नाही?
नाही राहिली.
नाही नाही, पृथ्वी चार्जिंगला लावा.
नाही लावायचं.
चला बाय, शुभरात्री.
आपल्याला खेळायला.
नाही लागत मला काय नाही.
मला खेळ.
तू का कुठं कामाला घेतली?